maharashtra विधानसभा निकालावर बोट ठेवत भाजपचा निवडणूक चोरण्याचा पॅटर्न या आशयाचा राहुल गांधींचा लेख काल वृत्तपत्रांमध्ये प्रसिद्ध झाला होता. राहुल गांधींच्या या लेखाला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री devendra fadnavisांनी आता लेखातूनच उत्तर दिलंय. जनतेनं ज्याला नाकारलं ते जनादेशाला नाकारतायत असं devendra fadnavisांनी लेखात म्हटलंय. काँग्रेसच्या काळामध्ये निवडणूक आयुक्त सरकार थेटपणे निवडत असे, याकडे फडणवीसांनी लक्ष वेधलं. राहुल गांधींच्या भारत जोडो यात्रेमध्ये अर्बन नक्षलवादी संघटना सहभागी झाल्याचंही त्यांनी लेखात म्हटलंय. तर राहुल गांधींनी त्यांच्या लेखात नेमके काय मुद्दे उपस्थित केले होते आणि फडणवीसांनी त्याला काय प्रत्युत्तर दिलंय, पाहूया.
राहुल गांधींचा पहिला आक्षेप, निवडणूक आयुक्तांची नियुक्ती. निवडणूक आयुक्त 2-1 अशा फरकाने निवडले. पंतप्रधान गृहमंत्र्यांनी निवडणूक आयुक्त निवडले असा आक्षेप राहुल गांधींनी घेतलाय. पॅनलची रचना बघता विरोधी पक्षनेत्याला अर्थच नाही. पॅनलवर सरन्यायाधीशांऐवजी वरिष्ठ मंत्री का, असा सवाल राहुल गांधींनी केलाय. त्यावर फडणवीसांनी काय उत्तर दिलंय पाहूया. 1950 पासून congress सरकार आयुक्त थेट निवडत होती. काँग्रेसकडून 26 पैकी 25 आयुक्तांची थेट नियुक्ती झाली. मोदींनी आयुक्त नेमणुकीसाठी प्रथमच पॅनल बनवलं. आयुक्त निवडणाऱ्या पॅनलमध्ये विरोधी पक्षनेतेही आहेत. मोदींचं पॅनल नेमणं राहुलना आवडलेलं दिसत नाही. राहुल गांधींचा दुसरा आक्षेप बोगस मतदार. महाराष्ट्रात 2019च्या विधानसभेला 8 कोटी 98 लाख मतदार होते. 2024च्या लोकसभेला 9 कोटी 29 लाख मतदार झाले. 2024च्या विधानसभेला 9 कोटी 70 लाख मतदार झाले. 5 वर्षात 31 लाख तर 5 महिन्यात 41 लाख कसे वाढले असा सवाल त्यांनी केलाय. महाराष्ट्रात प्रौढांची लोकसंख्या ही 9 कोटी 54 लाख एवढी आहे, पण मतदारसंख्या 9 कोटी 70 लाख कशी काय असा सवाल राहुल गांधींनी केलाय. त्यावर फडणवीसांनी उत्तर दिलंय, 5 महिन्यात वाढलेल्या 41 लाख मतदारात 26 लाख हे तरुण आहेत. 2014 ते 2019 दरम्यान 63 लाख मतदार वाढले. 2009 ते 2014 या दरम्यान 75 लाख मतदार वाढले. 2004 ते 2005 दरम्यान 1 कोटी मतदार वाढले. 2024ला 41 लाख, म्हणजे वेगळं काही झालेलं नाही. राहुल गांधींचा तिसरा आक्षेप आहे शेवटच्या तासातल्या मतदानावरचा. महाराष्ट्रात 5 पर्यंत 98.22% मतदान झालंय. मतदानाची अंतिम आकडेवारी 66.05% आहे. शेवटच्या तासात 7.83% म्हणजे 76 लाख मतदान झालंय. फडणवीसांनी त्यावर उत्तर दिलंय, मतदान अचानक वाढलं म्हणणं हे हास्यास्पद आहे. दर तासाला 5.83% मतदान होत होतं. शेवटच्या तासात 7.83% मतदान वाढलं, यात विशेष काय?
5 ते 6 दरम्यान मतदान कसं होतं हे तुम्हाला माहीत नाही का? लोकसभेच्या दुसऱ्या टप्प्याला मतदान कसं झालं बघा. दुसऱ्या टप्प्यात 5 पर्यंत 60.96% मतदान झालं. दुसऱ्या टप्प्यात अंतिम मतदान 66.91% होतं. लोकसभेला दुसऱ्या टप्प्यात शेवटच्या तासाला 5.75% मतदान वाढलं.
तर धूल चेहरे पर थी, राहुलजी आईना पोछते रहे अशा शब्दामध्ये फडणवीसांनी टोला हाणलाय.
ताउम्र राहुल जी आप यही गलती करते रहे, धूल चेहरे पर थी और आईना पोछते रहे. लेखाचं उत्तर लेखाने दिलेलं आहे, फॅक्ट्स अँड फिगर सहित दिलेलं आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की आता तरी Rahul Gandhi अशा प्रकारचं बोलणं सोडतील.
तर फडणवीसांच्या लेखावर congress नेत्यांनी हल्लाबोल केलाय. फडणवीसांचा बाणा रामशास्त्रींचा आणि कारभार घाशीराम कोतवालचा असा टोला congress प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी मारलाय.
राहुल गांधींच्या संदर्भात ते जे जे काही बोलले ते उलटा चोर कोतवाल को डाटे अशी एकंदर परिस्थिती आहे. रामशास्त्री प्रभुणेच्या बाण्यामध्ये त्यांनी असल्याचा आविर्भाव केला, मात्र हे रामशास्त्री प्रभुणे नाहीत तर एकंदर देवेंद्र फडणवीसांचा कारभार जो आहे हा घाशीराम कोतवालांसारखा आहे आणि तो या घाशीराम कोतवाली जी आहे ही सगळ्या मुद्द्यांच्या माध्यमातून ही वारंवार ध्वनित ही होत आहे.
तर राहुल गांधींनी लेख लिहून भाजपला अक्षरशः उघडं पाडलंय. आता फडणवीसांनी कितीही लेख लिहिले तरी त्याचा फारसा उपयोग नाही असं खासदार संजय राऊतांनी म्हटलंय.
आता त्यांच्या अंगाचा तिळपापड झालेला आहे. आतापर्यंत आम्ही बोलत होतो, पण देशातल्या किमान 14 वृत्तपत्रांनी प्रमुख राहुल गांधीचं म्हणणं छापल्यामुळे आणि ते लोकांपर्यंत गेल्यामुळे भारतीय जनता पक्ष उघडा नागडा पडलेला आहे. devendra fadnavis आंनी लेख लिहावा, ग्रंथ लिहावा, नवी गीता लिहावी या विषयावर. तुम्ही कसे जिंकलेला आहात? तुम्ही एकनाथ शिंदे, अजित पवार maharashtra त, हे अख्ख्या जगाला माहिती आहे.
तर राहुल गांधींच्या लेखाला निवडणूक आयोगानं उत्तर दिलंय. राहुल गांधींच्या शंका आणि आरोप हे आश्चर्यकारक आणि खेदजनक असल्याचं निवडणूक आयोगानं म्हटलंय. राहुल गांधींच्या शंका आणि आरोप आश्चर्यकारक आणि खेदजनक आहेत. निवडणूक आयोग काय म्हणतोय आपण पाहतोय. 24 डिसेंबर 2024 या दिवशीच congress ला त्यांच्या आक्षेपांवर उत्तर दिलंय. राहुल गांधींनी थेट निवडणूक आयोगाशी संवाद साधावा. राहुल गांधींनी माध्यमांचा मार्ग का निवडला हे स्पष्ट नाही. Rahul Gandhi पुन्हा पुन्हा त्याच शंका विचारतात.
उत्तर देण्याची आयोगाची प्रक्रिया पारदर्शक आणि ठोस आहे. कोणीही जाहीर शंका विचारण्याऐवजी थेट संपर्क साधावा.